अहो खरंच बघतात आमच्या तोंडाला पाणी सुटलंय. पुन्हा काय आत्ताच खावी.
घ्या पालक, पाचला पालक, कोथिंबीर आला, कोथिंबीर घ्या, कोथिंबीर.
अहो किती छान ताजी ताजी भाजी आहे ताई. आम्ही पिशवी घेऊन येतो हा घ्यायला तुमची भाजी. तुम्ही काय विकायला आणलं होतं आज? मग लोकांना आवडलं का तुम्ही बनवलेलं ताक? खूपच आवडलं का? मग तुमचं सगळं संपलंय का ताक विकायचं? बरं, कशामुळे लोक ताक जास्त पिले असतील बरं? हा, उन्हाळा आहे त्याच्यामुळे लोक ताक जास्त पितात. चांगला आहे का मग हा व्यवसाय? अच्छा, खूप.
शेवगा घ्या शेवगा, 20 रुपये पावशेर, 40 रुपये अर्धा.
खूप छान. हा
शेवगा घ्या शेवगा.
भाऊ, कोणतं दुकान आहे तुमचं? समोसा. अरे
रुपयाला, 10 रुपयाला.
वा वा, फक्त 10 रुपयाला. वा वा, हिरवागार. तुमचं दुकान थोडं वेगळं दिसतंय. भाऊ, तुम्ही काय आणलंय विकायला?
बोल, काय काय आणलंय सांग.
जात सूप सगळं तुम्ही स्वतः बनवून आणलंय. खूपच छान. कसं देणार सूप? केवढ्याला दिलं सूप? किती रुपयाला दिलं? 20 रुपयाला. वा वा, खूपच छान. फारच वेगळं दुकान आहे तुमचं, खूप मस्त. हा काय मग ताई, कसली भजी आहे ती? अरे वा, कशी दिली प्लेट? 10 रुपयाला एक. दादा, काय आणलंय विकायला?
भेळ आणि चकली.
अरे वा, चटकदार चकली फारच कुरकुरीत दिसतीये. कशी देणार?
5ला एक चकली आणि 10ला भेळ.
वा वा, आज तर फारच मेजवानी आहे. मग तुमचा कशाचा स्टॉल आहे हा? अरे वा, कशा कशाची भजी आहेत ही? कांदा भजी आहेत का? आणि दुसरी पालकची आहेत का? अरे वा, कशी देणार प्लेट? 10 रुपयाला. वा वा, मस्तच. आम्ही तर दोन दोन प्लेट खाऊ. हा कशाचं आहे दुकान तुमचं? अरे वा, हिरवी गार भाजी. कोणती भाजी आहे ही?
हरभऱ्याची.
हरभऱ्याची. आणि हे काय? बटाटे. अरे वा वा, हरभऱ्याची भाजी कशी दिली?
20 रुपये.
20 रुपये वाटा. खूपच छान.
आणले विकायला? अरे वा, तुमची ओली भेळ बघून तर तोंडाला पाणीच सुटलंय. खूपच मस्त. कशी देणार प्लेट?
5ला एक.
वाव, खूपच स्वस्त आहे. मी तर दोन प्लेट खाणार. काय आणलंय हे विकायला?
लाकडी घाण्याचं शुद्ध तेल.
अरे वा, खूपच छान. कोणकोणत्या प्रकारचं तेल आहे? वा, तुम्ही कोणता स्टॉल लावलाय दादा?
पाणीपुरी आणि
अरे वा, रसना पण. सगळ्या मुलांची आवडती पाणीपुरी. खूप मुलं घेतील हा तुमची पाणीपुरी. कोणी मदत केली बनवायला?
मम्मी.
अरे वा, खूपच छान. फारच सुंदर स्टॉल आहे हा. कशाचं दुकान लावलंय तुम्ही?
स्टेशनरी.
स्टेशनरीचं. हा, खूपच छान. शाळेतल्या मुलांना चांगलाच उपयोग होईल हा. कसा देणार फेविक्विक? कसा देणार तुम्ही?
5ला एक.
5 रुपयाला. अरे वा, खूपच सुंदर हा. हॅलो, काय आणलंय विकायला? अरे वा, तोंडाला पाणीच सुटलंय आमच्या. मिरची पण आहे का त्याच्यासोबत?
मिरची तिखट आहे ना.
तिखट आहे म्हणून नाही आणली का? वा वा वा. किती रुपयाला दिला वडापाव? अरे वा, आम्ही तर दोन दोन खाणार. कर दादा, काय आणलंय विकायला? अरे वा, उन्हाळ्याच्या दिवसात ताक खूपच छान. बाईंना पण प्यावंसं वाटतंय. खूप मस्त. कसा देणार ग्लास? एक ग्लास कसा देणार? 10 रुपयाला. वा वा, आम्ही दोन ग्लास पिऊ हा.